खरं तर मला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार मानावेसे वाटतात, कारण पंढरपूर देवस्थानाला त्यांनी भरीव मदत केली. महाराष्ट्रातील साधकांसाठी संतपीठाच्या नावाने त्यांनी फार भरीव मदत केली. आळंदी देवस्थानाला त्यांनी भरीव मदत केली आणि काल देहूत स्वतः मुख्यमंत्री आले होते आणि येऊन त्यांनी तिथेही आज सर्व गोष्टीची पाहणी केली. मी निश्चित आपल्याला सांगतो आणि सर्व जनतेला मी सांगू इच्छितो, जिथं जिथं साधकांना वारकऱ्यांना आज अडचण आहे तिथं तिथं हे शासन त्यांच्या मागे अतिशय खंबीरपणे उभे आहे. आपण पहा, आज पालखी असेल, विसावा असेल किंवा तिथले स्थळं असतील, त्या सगळ्या ठिकाणी आज इत्थंभूत व्यवस्था आज तुम्हाला आम्हाला बघायला मिळते आहे. आज फायर ब्रिगेड सोबत आहेत, पाण्याची व्यवस्था सोबत आहे, सुरक्षा सोबत आहे, आज अन्न पाण्याची आज व्यवस्था आज सर्व लोकांची सेवत आहे, आज पिण्याचं पाणी आज म्हणेल तिथे आज तुम्हाला अवेलेबल आहे. हे सरकार निश्चितचपणे एक वारकऱ्यांचं सरकार आहे आणि वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी कसल्याच प्रकारची कुचराई नाही असं म्हटलं तर वावगं होणार नाही.